नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.
रुक्म्या दरोडेखोर म्हणतात, डाकू म्हणतात, चोर म्हणतात.
आपला पायात घाला कुत्रे हो, तुमच्यामुळे तर समाज मातीत मिळत आहे. भावाच्या जीवावर तुकडे मोडतेत हरामखोर साले.
खरंच दादा, मस्ती चढली यांना.
ए जाय, काय करायचं बघून घे, तुला काय करायचं ते कर.
एक गबाळ्या, दिसत नाही का तुला? घरी आई बहीण नाही का तुझ्या?
गावात काय चाललं मला माहित नाही का? वर्षातून एक दिवस 14 एप्रिलच्या दिवशी आमचा समाज सजून धजून सण साजरा करतो, हे तुमच्या डोळ्यात खपते?
सर, याचा एन्काउंटर इथंच करू. याच्या विरोधात एकही गुन्हा नाही, हा लवकर सुटेल.
चुपरा हराम खोरा.
आता बातमीपत्र विस्ताराने.
परभणी जिल्ह्यात सर्वत्र प्रसिद्ध असलेल्या एह्सास जिंदगी ट्रस्ट च्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. एह्सास जिंदगी ट्रस्ट ही परभणीतच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात आपले विविध सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी प्रसिद्ध आहे. या ट्रस्टचे अध्यक्ष कामरान खान असून त्यांच्या माध्यमातून तळागाळातील गोरगरीब लोकांसाठी मोफत औषधी वाटप, रक्तदान शिबिर, शैक्षणिक साहित्य वाटप, मोफत आरोग्य शिबिर, अन्नदान असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. असाच एक भव्य असा रक्तदानाचा स्तुत्य उपक्रम येत्या 9 तारखेला घेतला जाणार आहे. या कार्यक्रमाला परभणी जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शासकीय, प्रतिष्ठित नागरिक व उच्च वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स आदींची उपस्थिती राहणार आहे. जास्तीत जास्त जनतेने या भव्य अशा रक्तदान शिबिराचा फायदा घेऊन रक्तदान करून गरजू रुग्णांना मदत करावी असे आवाहन एह्सास जिंदगी ट्रस्टचे अध्यक्ष कामरान खान यांनी सर्व परभणीकरांना केले आहे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एहसास जिंदगी ट्रस्टचे जफर खान, लईक अन्सारी, अक्रम शेख, राशिद खान हे पदाधिकारी अथक परिश्रम घेणार आहेत.
ब्लड रक्तदान शिविर में आए और इसके लिए हमारे को डोनेट करे, ऐसे परभणी के वासियों को गुजारिश है। और आजू बाजू खेड़े पाड़े के भी जो कमज़ोर लोग हैं, वो महीने में डायलिसिस पेशेंट है, वो उनको कम से कम महीने के अंदर 2-3 बार ब्लड लगता है। वो लोग खरीद नहीं सकते बाहर से, कम से कम 1200-1500 रुपये का उसका हम सिविल में देते हैं, जो फ्री में मिलता है और कुछ 450 रुपये का होता है, ज़्यादा से ज़्यादा लगता है। तो यहाँ पर हम लोग सिविल हॉस्पिटल के माध्यम से काम करते हैं और गरीबों की मदद करते हैं। जो कमज़ोर लोग हैं उनकी हम लोग हेल्प करते हैं गोली दवा के लिए, और जो भी मसले मसाइल रहते हैं उनके एम्बुलेंस के और जो भी मसले हैं, और हम ट्रस्ट के माध्यम से हम ये काम करते हैं। धन्यवाद।
नमस्कार, मी ब्लड बँक दीपक कंडरे 10 वर्षापासून काम करत आहे. आज आपल्या सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँकमध्ये रक्ताचा खूप कमतरता असल्यामुळे सगळे जितके बी माझे मित्रमंडळी आहे, जितके बी संस्थेवाले यांना नम्र विनंती करतो हात जोडून की त्यांनी रक्तदान शिबिर भरपूर घ्यावं, जे की थॅलेसेमिया पेशंटला रक्त भेटल, कॅन्सरला पेशंटच्या रक्त भेटणार, टीबीच्या पेशंट रक्त भेटणार आहे. पण आता सध्या आपल्याकडे साठा खूप कमी आहे. माझी विनंती आहे सगळ्या लोकांना, सगळ्या परभणी वासियांना की त्यांनी रक्तदान लवकरात लवकर घेऊ सरकारी दवाखान्यात सहकार्य करावे, ही माझी नम्र विनंती आहे.
सामान्य रुग्णालय परभणीची रक्तपेढी आहे आणि रक्तपेढीमध्ये सध्या रक्ताचा तुटवडा आहे. सामान्य रुग्णालयामध्ये 3 दवाखाने आहे परिसरमध्ये. सामान्य रुग्णालय आहे, स्त्री बँक रुग्णालय आणि स्त्री रुग्णालय. 2500ची आमची ओपीडी आहे. 500 ते 600 पेशंट्स या ठिकाणी असतात आणि रोज 20 ते 25 शस्त्रक्रिया या ठिकाणी होते आणि 30 ते 40 रक्तपिशव्याची डेली रोज आम्हाला गरज आहे. रक्तपेढी आमची मोठी आहे. नियमित आम्ही शिबिरं घेतो, पण 2 महिन्यापासून रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा आहे. यासाठी मी सर्व अशासकीय संस्था, कॉलेजेसचे विद्यार्थी आणि जनतेला आवाहन करतो की त्यांनी शासकीय रक्तपेढीमध्ये येऊन रक्तदान करावे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक.